या pandharpurat kay vajat gajat काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर लिहून पत्रिका दिली देशोदेशावर लिहून पत्रिका दिली देशोदेशावर दिली देशोदेशावर. ओ टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत टाळ मृदुंगही किती हर्षान वाजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या 9 जणी कन्या राजा भीमकाच्या होत्या 9 जणी कन्या दाखली रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या दाखली रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या दिली पंढरीच्या वाण्या. ओ पायातील जोडव्याला 9 लाख हे साजत पायातील जोडव्याला 9 लाख हे साजत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. pandharpurat kay vajat gajat सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला चढता उतरता गौंडी दादा आळसला चढता उतरता गौंडी दादा आळसला गौंडी दादा आळसला. ओ सांगतो भीमका माझं लेकीच हाय नात माझं लेकीच हाय नात सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या pandharpurat kay vajat gajat सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. धन्यवाद.